नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात चर्चेचा विषय आहे तो म्हणजे पी एन पाटील यांचे सुपुत्र राहुल पाटील आणि राजेश पाटील यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाची. अनेक दिवस भाजप प्रवेशाची चर्चा झाली आणि ती चर्चा विझली. आता मात्र चर्चा सुरू आहे ती राहुल पाटील यांच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या प्रवेशाची. आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाला सोशल मीडियाच्या मार्फत राहुल पाटील यांनी शुभेच्छा दिल्या आणि आज शुभेच्छाचं हे जे माध्यम होतं ते सगळ्या कार्यकर्त्यामध्ये बरंच व्हायरल झालं आणि तेव्हा एक लक्षात आलं की त्यांचा प्रवेश हा जवळजवळ निश्चित झालेला आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच त्यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली, तेव्हा बरीच चर्चा झाली आणि या चर्चेतूनच राष्ट्रवादी प्रवेश जवळजवळ निश्चित झालेला आहे. पण काही कार्यकर्त्यांची भावना लक्षात घेऊन आपण निर्णय घेणार असं सांगून ते कोल्हापूरला परतले. आता राधानगरी, करवीर, पन्हाळा या तिन्ही तालुक्यातील कार्यकर्ते, प्रमुख नेते यांच्याशी ते चर्चा करत आहेत. रोज बैठका सुरू आहेत. काहींचा विरोध आहे, काहींचा पाठिंबा आहे. भोगावती साखर कारखाना, राजीव गांधी सूतगिरणी वाचवायची असेल तर प्रवेश नक्की व्हावा अशी काही कार्यकर्त्यांची मागणी आहे. दुसरीकडं प्रवेश केला तरच आपण मदत करू अशी कोणती अट राष्ट्रवादीने घातलं नाही असंही ते म्हणत आहेत. पण एकूणच गेल्या तीन चार महिन्यापासून ज्या हालचाली सुरू आहेत ते भोगावती कारखाना वाचवण्यासाठीच हा प्रवेश असल्याची चर्चा अधिक आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी केलेली पोस्ट ही आता त्यांचा प्रवेश होणार हे जवळजवळ नक्की आहे. कारण विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर कार्यकर्त्यांची कामं होत नाहीत, ताकद मिळत नाही अशी तक्रार कार्यकर्त्यांमधूनच होत होती. याच तक्रारीच्या पार्श्वभूमीवर भाजप प्रवेशाचा विषय आला, पण आता भाजपचा प्रवेश हा विषय जवळजवळ संपलेला आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी पुढाकार घेत राहुल पाटील आणि राजेश पाटील या दोघांनाही राष्ट्रवादी अजित पवार गटात घेण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्या प्रयत्नाला जवळजवळ आता यश आल्यात जमा आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे येत्या पंधरा दिवसात कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत आणि या दौऱ्यातच मोठे शक्ती प्रदर्शन करत अजित पवारांच्या उपस्थितीत राहुल पाटील यांचा राष्ट्रवादी प्रवेश होणार आहे अशी माहिती एका खात्रीलायक वृत्तानुसार आहे. त्यामुळे हा प्रवेश शक्ती प्रदर्शन करत होणार आहे. हा प्रवेश होऊ नये आणि राहुल पाटील हे काँग्रेसमध्येच राहावेत यासाठी सतेज पाटील आमदार प्रयत्न करत आहेत, कारण ते काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आहेत. काँग्रेसचा मोठा गट राहुल पाटील यांच्या माध्यमातून आहे. पी एन पाटील हे अनेक वर्षे काँग्रेसबरोबर एकनिष्ठ होते, त्यामुळे हीच एकनिष्ठता काँग्रेसबरोबर कायम राहावी अशी काही कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. पण सध्याच्या बदललेल्या राजकीय वातावरणात भोगावती कारखाना वाचवणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एकूण राजकीय ताकद कार्यकर्त्यांना मिळणे हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राहुल पाटील यांचा प्रवेश येत्या पंधरा दिवसात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत होणार हे नक्की आहे. सध्या असा कोणताही निर्णय झाला नाही, चर्चा सुरू आहे असं राहुल पाटील यांनी महाधुरळाशी बोलताना आपलं मत व्यक्त केलेलं आहे. पण एकूण ज्या पद्धतीनं चर्चा सुरू आहे, जो पुढाकार काहींनी घेतलेला आहे ते पाहता त्यांचा प्रवेश येत्या पंधरा दिवसात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात हा त्यांचा प्रवेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत भव्य शक्ती प्रदर्शनाने होणार हे नक्की आहे. पाहूया आणखी काही घडामोडी होतील त्या संदर्भातली अधिक माहिती, त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.